राष्ट्रवादी युवक काँग्रेस देवळा तालुका अध्यक्ष डॉक्टर तेजस अहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन. देवळा तालुक्यातील देवपूरपाडे येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे देवळा तालुका अध्यक्ष डॉक्टर तेजस रमेश अहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकीतून मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. बिर्ला I hospital Nashik यांच्या सहकार्याने पार पडलेल्या या शिबिराचे उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा सभापती योगेश आबा आहेर यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरादरम्यान अनेक नागरिकांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली आणि तज्ज्ञ डॉक्टरांकडून योग्य सल्ला मिळविला. 220 नागरिकांनी या शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. त्यामध्ये डोळ्यामधील ड्रॉप मोफत देण्यात आले. आरोग्यविषयक जनजागृती आणि गरजू नागरिकांसाठी मोफत सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी आयोजकांचे कौतुक केले. डॉक्टर तेजस अहिरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत त्यांनी यापुढेही अशाच सामाजिक उपक्रमाचे आयोजन करावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देताना ग्रामस्थांनी त्यांचे सामाजिक कार्य पुढेही असेच वृद्धिंगत होण्यासाठी आशीर्वाद दिला. या शिबिरासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे देवळा शहराध्यक्ष आणि नगरसेवक संतोष शिंदे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज भाऊ गुजरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शाहू शिरसाट, राहुल शिरसाट, देवपूरपाडे ग्रामपंचायत सदस्य अनिता जोंधळे, सविता अहिरे, ज्योती अहिरे, युवराज अहिरे, भास्कर ठाकरे, हिरामण अहिरे, चंद्रभान अहिरे, छबू भामरे, बाळा अहिरे, वामन शिरसाट, गणेश जोंधळे, गौरव अहिरे, अंकुश आडाव यांचेसह तेजस अहिरे मित्रपरिवार आणि महिला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आज आपण आमचे मित्र तेजस याचा आज 26वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने तेजसवर प्रेम करणारे देवपूरपाडे येथील
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.